नवरात्रीची संपूर्ण कथा. प्रस्तावना. भारतभूमी ही योग, तप, भक्ती आणि संस्कृतीची जननी आहे. येथे प्रत्येक सणामागे केवळ आनंद नसतो, तर त्यामागे एक आध्यात्मिक संदेश लपलेला असतो. त्यातीलच एक अत्यंत महत्त्वाचा आणि भव्य असा उत्सव म्हणजे नवरात्र. हा उत्सव नऊ दिवसांचा असतो आणि देवीच्या नऊ स्वरूपांची उपासना या दिवसांत केली जाते. शक्तीचे महत्त्व, स्त्रीशक्तीचा गौरव आणि धर्माचा अधर्मावर विजय हे या उत्सवाचे मुख्य संदेश आहेत. महिषासुराची कथा. प्राचीन काळी रंभासूर नावाचा एक असुर होता. त्याची पत्नी होती एक महिषी. त्यांच्यापासून जन्माला आला तोच महिषासूर. तो लहानपणापासूनच प्रचंड बलवान आणि हट्टी होता. असुरांच्या संस्कारामुळे त्याच्या मनात दैत्यगुण होते. तरुण झाल्यावर महिषासुराने कठोर तप केले. तो हिमालयावर जाऊन दीर्घकाळ ब्रह्मदेवांची कठोर तपश्चर्या करू लागला. अखेर ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि त्याला वर मागण्यास सांगितले. महिषासूर म्हणाला, हे ब्रह्मदेवा, मला असा वर द्या की कोणताही देव, दानव किंवा पुरुष माझा वध करू शकणार नाही. ब्रह्मदेव थोडे दचकले, पण वचन दिल्यामुळे त्यांनी वरदान दिले. महिषासुराचा अत्याचार. वरदान मिळाल्यावर महिषासूर गर्विष्ठ झाला. तो म्हणू लागला, आता मला कोणी मारू शकत नाही. मीच या त्रैलोक्याचा स्वामी आहे. त्याने स्वर्गावर आक्रमण केले. इंद्र, अग्नी, वायू, वरुण, यम, कुबेर यांना पराभूत करून स्वर्गावर कब्जा केला. पृथ्वीवरही त्याने आपले साम्राज्य स्थापले. ऋषींची यज्ञयागात अडथळे घालू लागला. सत्पुरुषांना त्रास द्यायला लागला. देव त्रस्त होऊन विष्णू, शिव आणि ब्रह्मा यांच्याकडे मदतीसाठी गेले. देवीचा प्रकट होणे. देव म्हणाले, प्रभो, महिषासुराने आम्हाला स्वर्गातून हाकलून दिले आहे. आता आम्ही काय करावे? भगवान विष्णू म्हणाले, महिषासुराला पुरुष, देव किंवा दैत्य मारू शकणार नाही. पण त्याने स्त्रीशक्तीची गणना केली नाही. आता आपण सर्वजण आपले तेज एकत्र करू आणि त्यातून महाशक्ती प्रकट होईल. तेव्हा सर्व देवांचे तेज एकत्र झाले आणि त्या तेजातून एक दिव्य रूप प्रकट झाले, जगदंबा दुर्गा. शिवजींनी तिला त्रिशूल दिला. विष्णूंनी सुदर्शनचक्र दिले. इंद्राने वज्र दिला. वरुणाने शंख दिला. वायूने धनुष्यबाण दिला. यमाने दंड दिला. कुबेराने गदा दिली.
देवी सिंहावर आरूढ झाली आणि रणांगणात उतरली. नऊ दिवसांचे युद्ध. महिषासूर आणि दुर्गामातेचे युद्ध तब्बल नऊ दिवस चालले. एक पहिला दिवस देवीने महिषासुराच्या असंख्य सेनापतींचा वध केला. दोन दुसरा दिवस असुरांची लाखो सेना संहारली गेली. तीन तिसरा दिवस देवीने धनुष्यबाणांचा वर्षाव करून शत्रूचा पराभव केला. चार चौथा दिवस असुरांचे भीषण हत्तीरूपी सैन्य नष्ट झाले. पाच पाचवा दिवस महिषासुराने सिंहाचे रूप घेतले, पण देवीच्या तलवारीने तो जखमी झाला. सहा सहावा दिवस देवीने असंख्य दैत्यांचा वध केला. सात सातवा दिवस महिषासूर राक्षसी मायेतून प्रचंड पर्वताएवढा झाला. देवीने त्रिशूळाने त्याला नमवले. आठ आठवा दिवस देवीने चामुंडा रूप धारण करून महिषासुराचे प्रमुख सेनापती चंडमुंड यांचा वध केला. नऊ नववा दिवस महिषासुराने म्हैसाचे रूप धारण केले. देवीने त्रिशूलाने त्याच्या छातीत भोसकले आणि त्याचा अंत केला. Vijayadashami चा उगम. महिषासुराचा वध हा सत्याचा असत्यावर विजय दाखवतो, म्हणून दहावा दिवस Vijayadashami म्हणून साजरा केला जातो. हा दिवस केवळ असत्याचा नाशच दर्शवत नाही, तर धैर्य, श्रद्धा आणि शक्तीच्या विजयाचा संदेश देतो. नवरात्रीतील देवींची नऊ रूपे पूजली जातात. एक शैलपुत्री, पर्वतराजाची कन्या. दोन ब्रह्मचारिणी, तपश्चर्या करणारी. तीन चंद्रघंटा, कपाळावर चंद्राचे घंटेसारखे रूप धारण केलेली. चार कुष्मांडा, विश्वाची सर्जनकर्ती. पाच स्कंदमाता, कार्तिकेयाची माता. सहा कात्यायनी, ऋषी कात्यायनांच्या तपातून जन्मलेली. सात कालरात्री, काळोखाचा नाश करणारी. आठ महागौरी, परमशांत स्वरूप. नऊ सिद्धिदात्री, सर्व सिद्धी प्रदान करणारी. नवरात्रीचे व्रत आणि उपासना. नवरात्रात अनेक भक्त उपवास करतात. काही जण फक्त फळाहार घेतात, काही दुधावर उपवास करतात, तर काही पूर्ण उपवास करतात. सकाळ संध्याकाळ देवीची आरती होते, दुर्गा सप्तशतीचे पारायण केले जाते. नवमीला कुमारी पूजन केले जाते. नवरात्रीतील सांस्कृतिक महत्त्व. गुजरातमध्ये गरबा आणि दांडिया नृत्याचा उत्सव होतो. महाराष्ट्रात घटस्थापना करून नवरात्र साजरे केले जाते. बंगालमध्ये दुर्गापूजा भव्य स्वरूपात केली जाते. उत्तर भारतात रामलीला आणि रावणदहन यांचे आयोजन केले जाते. निष्कर्ष.
नवरात्र हे फक्त धार्मिक पर्व नाही, तर ते आध्यात्मिक शुद्धीकरणाचा उत्सव आहे. या कथेतून आपल्याला हे शिकायला मिळते की वाईट कितीही बलवान असले तरी शेवटी सत्याचा विजय होतो. स्त्रीशक्तीचा अपमान करू नये, कारण तिच्यात सृष्टीचे व संहाराचे सामर्थ्य दडलेले आहे. भक्ती, श्रद्धा आणि धैर्य यामुळेच माणूस विजयी होतो.
तर कहाणीमध्ये एवढंच होतं. जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढील व्हिडिओसाठी चॅन बेल आयकॉनवरती जरूर क्लिक करा.